वाजवा पटकन, चला. हां.
जय जगन्नाथ शंकरशेठ, जय विश्वकर्मा, जय दैवज्ञ अशा घोषणा देत नारायण पेठेतील अष्टभुजा दुर्गादेवी मंदिरापासून भव्य शोभायात्रा काढण्यात आली. अखिल भारतीय दैवज्ञ समाजोन्नती परिषदेतर्फे आयोजित शोभायात्रेत समाज बांधवांनी मोठ्या संख्येने सहभाग घेत वाचन संस्कृतीला चालना देण्याचा संदेश दिला. परिषदेतर्फे 21वे अधिवेशन आणि 10वे दैवज्ञ साहित्य संमेलनाचे आयोजन दिनांक 22 डिसेंबरपर्यंत स्वारगेटजवळील गणेश कला क्रीडा मंच येथे करण्यात आले आहे. त्याचा प्रारंभ शोभायात्रेने झाला. यावेळी समाजश्रेष्ठी डॉक्टर गजानन रत्नपारखी, डॉक्टर आनंद पेडणेकर, अजय कारेकर, कुमार अणवेकर, सुरेंद्र शंकरशेठ, उदय गडकरी, मनमोहन सोनकर, सूर्यकांत कल्याणकर यांसह अनेक मान्यवर उपस्थित होते. नारायणपेठेतील अष्टभुजा दुर्गादेवी मंदिर, केसरीवाडा, रमणबाग शाळा, बालगंधर्व रंगमंदिर मार्गे अष्टभुजा दुर्गादेवी मंदिर येथे शोभायात्रेचा समारोप झाला. यामध्ये वाचन संस्कृतीविषयी तसेच समाजप्रबोधनात्मक जनजागृती करण्यात आली. छत्रपती शिवाजी महाराजांच्या वेशातील कलाकार घोड्यावर बसून शोभायात्रेत सहभागी झाले होते. ठिकठिकाणी पालखी आणि ग्रंथांचे पूजन व औक्षण नागरिकांनी केले. तसेच पुष्पवृष्टी देखील करण्यात आली. श्री अष्टभुजा दुर्गादेवी इस्टेट ट्रस्ट, पुणे या संस्थेच्या यजमानपदाखाली हे आयोजन करण्यात आले आहे. अधिवेशन व संमेलनाला प्रवेश खुला असून पुणेकरांनी मोठ्या संख्येने सहभागी व्हावे असे आवाहन यावेळी करण्यात आले.
अखिल भारतीय दैवज्ञ समाजोन्नती परिषदेचं 21वं अधिवेशन आणि 10वं दैवज्ञ साहित्य संमेलन पुणे नगरीमध्ये संपन्न होत आहे आणि या निमित्ताने एक भव्य अशा शोभायात्रेचं आयोजन केलं होतं आणि शोभायात्रा समाज प्रबोधनात्मक जे संदेश आहेत ते जनमानसामध्ये पसरवण्यासाठी तसेच साहित्यकलेला, साहित्याला एक चालना मिळावी आणि ते एक वाचन संस्कृती वृद्धिंगत व्हावी याकरता या उद्देशाने ही शोभायात्रा काढण्यात आली होती. आणि समस्त दैवज्ञ बांधव अगदी देश विदेशातून इथं उपस्थित राहिले आणि ही 116 वर्षाची परंपरा असलेला हे अखिल भारतीय दैवज्ञ समाजोन्नती परिषद आम्ही हे जी शोभायात्रा काढून या कार्यक्रमाला आम्ही जी सुरुवात केली, हे 4 दिवसीय भव्य असं हे अधिवेशन आणि त्या महासोहळ्याची सुरुवात ही महाशोभायात्रेने करण्यात आली. या शोभायात्रेत अगदी शिवाजी महाराजच अवतरले होते. शिवाजी महाराज एक ताफ्यासह या सोहळ्यामध्ये, या शोभायात्रेमध्ये सहभागी झाले होते. एक समाज ऐक्य, सामाजिक बांधिलकीची जाण ठेवणं हा उद्देश, तसेच साहित्य हे जे दैवज्ञ साहित्य, दैवज्ञ हा क्रिएटिव्ह आहे आणि त्या दैवज्ञाचं क्रिएटिव्ह साहित्य हे समाजामध्ये ओळख व्हावी त्याची, या उद्देशानं हे महाशोभायात्रा आम्ही काढली होती. यामध्ये ग्रंथ हंडी, ग्रंथदिंडी होती आणि या ग्रंथदिंडीला एक अत्यंत प्रतिसाद मिळाला, भरपूर प्रतिसाद मिळाला आणि यामध्ये खूप असे साहित्यिक तसेच सेलिब्रिटीज देखील सहभागी झाले होते.